नमस्कार मंडळी, राम राम. जिम्मी पाहू शकता कशी मांडीवर डोकं ठेवून खात आहे, कारण की जिम्मीचं आमच्या खूप दुखत आहे. प्लीज आमच्या जिम्मीसाठी थोडीशी प्रार्थना करा, आमची जिम्मी लवकर नीट झाली पाहिजे, कारण आम्हाला पण करमना गेले. जिम्मीचा खूप धिंगाणा असते घरामध्ये आणि आता शांत शांत राहते आणि टकटक बघती कोणी काय खायला देतं का, पण ती खातच नाही. किती खाऊ घातलं तर काही खात नाही. आज तर सकाळपासून अन्नाचा कणसुद्धा खाल्लेला नाही. फक्त अर्धी वाटी मी बळच तिला दही आणि साखर खाऊ घातलेली आहे. रात्री तिला रात्रभर बेजार झाली, उलट्या आणि टॉयलेट करीत आहे, त्यामुळं खूप अशी गळून गेली. दोन चार दिवस झालं तिचं पोट खराब झालेलं आहे. तर सफरचंद आणले होते, उपवास आहेत नवरात्रीचे, मग मी सफरचंद म्हणलं तिला खूप आवडतात खायला, तर त्याचे सालं काढलेले आहेत आणि छोट्या छोट्या फोटी क फोडी करून तिला खाऊ घालते. आणि तिला म्हणत आहे मी, छान हळून खा आणि चावून खा, नाही तर पोट आणखीन खराब होईल. बघा तिनं अर्ध सफरचंद खाल्लेलं आहे आणि बाकीचं आता मुंडकं कसं डोकं पाठीमागं केलेलं आहे, नाही खायचं म्हणून अशीच करायली, काहीच खायना गेली. तर आता मी काय केलं, तिला दोन पतंजलीचे बिस्किट पुडे आणले आणि एक बिस्किट पुडा खाल्ला तिनं, आवडीनं खाल्ला. सोबत गेली होती दुकानला पतंजलीचा बिस्किट आणायला, तिला बिस्किट पण खूप आवडते. म्हणलं त पोळी वगैरे खायना गेल्या तर मग बिस्किट वगैरे तरी खाईल म्हणून पतंजलीचा पुडा आणला खायला. तर एक पुडा खाल्ला तिनं, बाकीचा नाही खाल्ला. आता पुढं व्हिडिओमध्ये पहा तिला मी कसं खाऊ घालते. तिला पण लेकरासारखं खाऊ घालावं लागतं आणि ती पण ते आईच्या मागं कसं लेकरू असते ना, तशीच माझ्या मागं मागं फिरते आणि दिवसभर अशी टुकू टुकू बघत राहते काही खायला भेटेल का, पण ती खातच नाही. तिला किती खाऊ घालायचा प्रयत्न करते, पाणी पण जास्त पित नाही आणि खात पण खात पण नाही. खूपच तिची तब्येत डाऊन झालेली आहे आणि आम्हाला पण करमना, मला पण करमना गेले. आजच तिला हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं, पण आमची गाडी घरी नव्हती. स्कूटी जी असते ना, स्कूटीवर बसून जाते ती. तिला लहान लेकरासारखं स्कूटीवर सुद्धा चक्कर मारावी लागते स्कूटी बाहेर काढली की. मग आता उद्या तिला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. आज तर काही दिवसभरामध्ये टॉयलेट उलटी केली नाही, काही तिनं खाल्लंच नाही, कशी करीन उलटी टॉयलेट. पण आता मी बिस्किट खाऊ घातलं, अर्ध शेप खाल्लेला आहे, थोडंसं आराम वाटते तिला. आता पाणी पिऊन झोपी जाणार ती, म्हणजे तिला पण बरं वाटन. दिवसभर उपाशी राहिल्यानं तिची तब्येतसुद्धा जरा बरी झालेली आहे. म्हणजे कसं पोटात काही नसलं ना थोडंसं आराम वाटतं. दुखत असल्यावर आपण सुद्धा खात नाहीत, मग ते जनावर आहे. पण तिला बोलता येत नाही, मुक जनावर आहे, पण तिच्या भावना आपल्याला समजतात, मला तर समजतात, कारण मी तिला तिच्या आईसारखंच प्रेम लावित असते आणि ती पण मला ती मा ती मा तिची आईच मानते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या जिम्मीसाठी प्लीज प्लीज प्रार्थना करा, आमची जिम्मी लवकर ठीक झाली पाहिजे. मला तर अजिबात करमना गेले, येता जाता पिलू पिलू माझं बबड्या म्हणून बोलत असते. चला तर मग बाय बाय.